नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी जे चैत्रांगण रांगोळीची सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामध्ये हे मोत्यांचं स्वस्तिक आहे. तर तेच मोत्यांचं स्वस्तिक कसं बनवायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. तर हे मोत्यांचं आहे, तर हे कसं बनवलं आहे ते तुम्ही नक्की बघा आणि करून बघा. आता चैत्र महिना येतच आहे जवळ, त्यावेळेला आपल्याला ही रांगोळी लागते, त्यामुळे त्याची आत्तापासूनच तयारी करा आणि हे स्वस्तिक कसं बनवायचं ते या व्हिडिओत बघा आणि तसं बनवा. तर हे स्वस्तिक बनवण्यासाठी मी इथे हे 5 नंबरचे पांढरे मोती आणि 5 नंबरचे लाल मोती वापरलेले आहे आणि त्याचबरोबर हा 7 नंबरचा तंगूस आहे, ही एक सुई आहे आणि कात्री. एवढं साहित्य आपल्याला आता हे स्वस्तिक बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण हे मोत्यांचं स्वस्तिक कसं बनवायचं ते बघूया. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिल्यांदा मी हे 4 लाल मोती तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहेत. इथे जी गाठ मारलेली आहे त्याच्या शेजारचा हा जो मोती आहे लाल, त्याच्यातूनच मी उलट्या दिशेने सुई काढून घेतली आणि हा असा एक चौकोन किंवा चौफुला आपण ज्याला म्हणतो तो तयार झालेला. आता ह्या पुढच्या मोत्यातून सुई काढून घेते मी. इथे आता आपण 3 पांढरे मोती घ्यायचे, 1, 2 आणि 3. 3 पांढरे मोती घेतले. आता इथे या लाल मोत्यामध्ये आपला उजव्या दिशेने उजव्या साईडला हा तंगूस आहे, त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. आता ह्या लाल मोत्यावरती पांढरा मोत्यांचा एक चौफुला तयार झाला आहे. आता असे आपण आता परत सुई आपण ह्या मोत्यातून वर घेतली, आता ह्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे काढून घेतली. इथे परत आपण 3 पांढरे मोती घ्यायचे, 1, 2 आणि 3. 3 पांढरे मोती घेतले.
आता इथे डावीकडे आपला तंगूस आहे, तर ह्या त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि परत या मधल्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली. इथे परत 3 पांढरे मोती घ्यायचे, 1, 2 आणि 3. 3 पांढरे मोती घेतले. आता इथे उजवीकडे तंगूस आहे म्हणून त्या मधल्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे म्हणजे विरुद्ध बाजूने अशी सुई आपण काढून घ्यायची. असा हा आपला चौथा चौफुला पांढऱ्या मोत्यांचा तयार झाला. म्हणजे पहिल्यांदा हे 4 लाल घेतले, मग 3 पांढरे, 3 पांढरे, 3 पांढरे असा आपण हा चौफुला तयार करून घेतला. आता ह्या मोत्यामध्ये उजवीकडे आपला तंगूस आहे, तर हा जो वरचा मोती आहे त्याच्यातून खालून वरच्या दिशेने अशी सुई आपण काढून घ्यायची. आता इतक्या वेळ आपण असं सरळ हे चौफुले एकावर एक घेत होतो. आता आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे, त्यामुळे ह्या उजव्या साईडला आपण असं वाढवणार आहोत. तर आता इथे आपण 1, 2, 3 पांढरे मोती घेणार आहे. इकडे वाढवायचं असल्यामुळे ह्या मोत्यामध्येच मी तंगूस ठेवलेला आहे, इथे घेतला नाही या मधल्या मोत्यात, कारण मधल्या मोत्यात घेतलं तर सरळ वरती वाढवलं जाईल, पण आपल्याला आता उजवीकडे वाढवायचं आहे. मग 3 मोती पांढरे मी घेतलेले आहेत सुई आणि त्याच मोत्यातून खालून वरच्या दिशेने मी सुई अशी काढून घेतली. त्यामुळे आता हा इकडच्या साईडला उजव्या साईडला चौफुला तयार झाला. परत ह्या मोत्यातून आपण डावीकडून उजवीकडे सुई काढून घेणार आणि ह्या मधल्या मोत्यामध्ये वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. हे पण असं छान ओढून घ्यायचं म्हणजे जरा व्यवस्थित होतं स्वस्तिक. आता इथे आपण 3च मोती घ्यायचे आहेत, पण त्यातला पहिल्यांदा मी एक पांढरा घेणार आहे, एक लाल घेणार आहे आणि मग हा एक पांढरा घेणार आहे. असे 3 मोती घेतलेले आहेत. आणि आता इथे ह्या मोत्यात खालच्या बाजूने तंगूस आहे, तर त्याच मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे मध्ये हा लाल मोती आलेला आहे. आता ह्या इथे तंगूस आहे खालच्या बाजूने, म्हणून या खालच्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची आणि या लाल मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली.
आता इथे आपण 3 लाल मोती घेणार आहोत. 1, 2 आणि हे 1, 2 आणि हे 3, 3 लाल मोती घेणार आहोत. या लाल मोत्यामध्ये वरच्या साईडने तंगूस आहे, तर त्याच मोत्यातून खालून वरच्या साईडने मी अशी सुई काढून घेतली. हे असं आपलं आता ह्या साईडने आपलं वाढले चौफुले. आता आपल्याला इकडच्या किंवा इकडच्या मोत्यात यायचं आहे. इथेच तुम्ही गाठ मारून हा तंगूस तोडू शकता किंवा असंच मोत्यांमधून फिरवून इकडे आणू शकता. पण पहिल्यांदा इथे एक छोटीशी गाठ मारून घ्यायची, म्हणजे हे लूज पडणार नाही नंतर. ही अशी छोटीशी गाठ मारून घेतली. आता जिथून आपण सुरुवात केली होतो तिथे आपण आलेलो आहोत. आता ह्या मोत्यामध्ये लाल तंगूस आहे इकडे, तर ह्या त्याच्या खालच्या मोत्यातून लाल मोत्यातून मी ही सुई अशी काढून घेते. म्हणजे आता आपल्याला इकडे विणत जायचं आहे, म्हणून ह्या मोत्यातून काढून घेतलेली आहे सुई. इथे परत आपण 2 आणि 3 पांढरे मोती घेणार आहेत. त्याच लाल मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी सुई अशी काढून घेतली त्याच लाल मोत्यातून. तर आता इकडे हा चौफुला आपला तयार झाला आहे. आता ह्या खालच्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची आणि या मोत्यातून वरच्या दिशेने पांढऱ्या मोत्यातून. इथे आता परत 1, 2 आणि 3 पांढरे मोती घ्यायचे. 3 पांढरे मोती घेतले. आता हा जो पांढरा मोती आहे ते वरच्या बाजूने तंगूस आहे, तर त्याच पांढऱ्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली अशी. या पांढऱ्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. आता वरच्या दिशेने तंगूस आहे, मग हा जो मोती आहे इथून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची.
परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी सुई काढून घेतली. आता इथे परत 3 पांढरे मोती घ्यायचे, 1, 2 आणि 3 पांढरे मोती घ्यायचे. आता इथे खालच्या दिशेने ह्या मोत्यात तंगूस आहे, त्याच मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी ही सुई अशी काढून घेतली. म्हणजे इथे आता परत इथे जेवढे विणले तेवढेच ह्या साईडला पण विणले. आता ह्या ह्या आणि ह्या मोत्यात सुई आणायची आपल्याला, अशी पास करत. मग इथे ह्या मोत्यातून घ्यायची उजवीकडून डावीकडे, हे असं ओढून घ्यायचे, सैल नाही पडून द्यायचे. परत ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने पांढऱ्याच, आणि आता ह्या मोत्यामध्ये सुई आणायची, कारण आपल्याला इथे वरच्या दिशेने असं विणायचं आहे, त्यामुळे अशी इथे सुई घेतलेली आहे. आता उजव्या दिशेने तंगूस आहे आपला, इथे आपण 1, 2 आणि 3, 3 पांढरे मोती घेतले. उजवीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली. हा एक आता ह्या मोत्यावरती चौफुला तयार झाला. आता या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई घ्यायची आणि ह्या आडव्या मोत्यामध्ये मधल्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता इथे आपल्याला 3 मोती घ्यायचे, त्यातले पहिला एक पांढरा घ्यायचा, एक लाल घ्यायचा आणि परत एक पांढरा घ्यायचा, असे 3 मोती घ्यायचे. आता डावीकडे तंगूस आहे म्हणून या त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे अशी ही सुई मी काढून घेतली. आता ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. या लाल मोत्यात डावीकडून उजवीकडे सुई आणायची. आता ह्याच्यावरती आपल्याला 3 मोती लाल घ्यायचे आहेत, 1, 2 आणि 3. 3 लाल मोती घेतले.
उजवीकडे तंगूस आहे, उजवीकडून डावीकडून उजवीकडे ह्यामधल्या लाल मोत्यातून मी सुई काढून घेतली. आता हे असं वरच्या दिशेने आपलं एक ओळ तयार झालेली आहे. आता आपल्याला या सगळ्या मोत्यातून फिरवून हा जो मोती आहे जिथे आपण सुरुवात केली चार लाल मोत्यांनी, तर ह्या मोत्यामध्ये आपल्याला यायचं आहे. तर असं पास करून आपण घेऊ शकतो तंगूस, किंवा इथे गाठ मारून तोडून डायरेक्ट त्या मोत्यात पण घेऊ शकतो. पण डायरेक्ट घेण्यापेक्षा हे असं आपण मोत्यांमधून जर ओवून ओवून आणलं तर हे जरा घट्ट पण होतं आणि अशा गाठी पण जास्त बसत नाही. तंगूस थोडा जास्त लागतो पण हे असं घट्ट होतं. इथे एक छोटीशी पहिली अशी साधी गाठ मारून घ्यायची आणि आता असं या मोत्यांमधून पास करत यायचं आहे. असं दिसला नाही पाहिजे आधीमध्ये कुठे, असा सगळं असं मोत्यांमधूनच असा त्याला घ्यायचं आहे ओढून. म्हणजे की असा इथून इथून असा दिसला नाही पाहिजे कुठून, असं सरळ सरळ नाही घेत जायचं आहे, हे असं मोत्यांमधून पास करत जायचं आहे. लाल मोती थोडासा छोटा आहे. आता हा जो मधला लाल मोत्यांचा चौफुला आहे त्यातला ह्या मोत्यामध्ये मी आता सुई घेतलेली आहे. तंगूस आपला उजव्या साईडला आहे. इथे आता 3 पांढरे मोती घ्यायचे, 1 2 आणि 3. 3 पांढरे मोती घेतले. त्याच लाल मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली. पांढऱ्या मोत्यांचा चौफुला तयार झाला. या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि ह्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे. इथे परत 3 पांढरे मोती, 1 2 आणि 3. म्हणजे ॲक्च्युली हे जसं विणलं हे जसं विणलं तसंच हे पण विणायचं, फक्त आता विरुद्ध बाजूने विणतोय आपण. आता इथे डावीकडे तंगोस आहे, उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. परत या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई आणली आणि या मोत्यात डावीकडून उजवीकडे. इथे परत 3 पांढरे मोती घ्यायचे, 1, 2 आणि 3. 3 पांढरे मोती घेतले. हे थोडंसं सैल झालं आहे, असं ओढून घेते मी. आता इथे ह्या मोत्यामध्ये उजवीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. हे असं आपली इकडची एक ओळ तयार झाली. आता आपल्याला ह्या मोत्यामध्ये सुई आणायची, कारण आपल्याला इकडच्या दिशेने ओळ तयार करायची आहे. त्यामुळे ह्या मोत्यामधून अशी सुई आपण पास करायची ह्या मोत्यात, आणि हा जो आहे मोती ह्याच्यात खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. आता आपण या दिशेने विणायला सुरुवात करणार आहोत. तर इथे पहिल्यांदा आता आपण 3 पांढरे मोती घ्यायचे, ते 1, 2 आणि 3. 3 पांढरे मोती घेतले. या मोत्यात वरच्या दिशेने तंगूस आहे, त्याच मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची आणि ह्या मधल्या मोत्यात वरून खालच्या दिशेने सुई आणायची. आता इथे आपण जे 3 मोती घेणार आहोत त्यातला एक पांढरा घ्यायचा आहे पहिला, मग एक लाल घ्यायचा आणि परत एक पांढरा घ्यायचा, असे 3 मोती घ्यायचे. परत त्याच मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी सुई काढून घ्यायची.
आणि ह्या मोत्यातून डावीकडे उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची आणि ह्या लाल मोत्यात खालून वरच्या दिशेने आपण सुई काढून घेणार आहे. आता इथे 3 लाल मोती घ्यायचे आहेत, 1, 2 आणि 3. 3 लाल मोती घेतले. आता त्याच मोत्यातून परत खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. तर हे आपलं स्वस्तिकची इकडची ओळ पण पूर्ण झालेली आहे. आता फक्त ही ओळ, ही अशी ओळ राहिली. तर ह्या मोत्यामध्ये आता आपण तंगूस घेऊन यायचा आहे. असाच फिरवून आणूया. आता ह्या शेवटचा हा जो मोती आहे चौफुल्याचा, ह्याच्यामध्ये वरच्या दिशेने आपली सुई तंगूस आहे. तर इथे परत असेच 3 पांढरे मोती घ्यायचे. 3 पांढरे मोती घेतले. त्याच मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. परत ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची आणि ह्या मधल्या मोत्यात पांढऱ्या वरून खालच्या दिशेने सुई आणायची. ते परत 1, 2 आणि 3, 3 पांढरे मोती घ्यायचे. आता खाली तंगूस आहे या मोत्यामध्ये मधल्या, म्हणून वरून खालच्या दिशेने म्हणजे विरुद्ध दिशेने आपण अशी सुई काढून घ्यायची. हा दुसरा चौफुला आपला पांढरा तयार झाला. या मोत्यातून डावीकडून उजवीकडे आणि या मधल्या मोत्यामध्ये खालून वरच्या दिशेने मी सुई काढून घेतली. इथे परत 3 पांढरे मोती घ्यायचे, 1, 2 आणि हा तिसरा. 3 पांढरे मोती घ्यायचे. आता ह्या मधल्या मोत्यात वरच्या दिशेने तंगूस आहे म्हणून त्याच मोत्यातून खालून वरच्या दिशेने म्हणजे विरुद्ध बाजूने अशी ही सुई काढून घेतली. आता ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. या मधल्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची.
आणि या मोत्यात उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. आता आपण इथून खाली विणणार आहोत म्हणून ह्या मोत्यातच आपण आता अशी ही सुई ठेवायची. आता इथे परत 3 पांढरे मोती घ्यायचे, 1 2 3, 3 पांढरे मोती घेतले. डावीकडे तंगुसे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी आणि ह्या मधल्या मोत्यात डावीकडून उजवीकडे. आता आपला तंगूस उजवीकडे आहे. आता इथे जे 3 मोती घ्यायचे आहेत त्यातला पहिला एक पांढरा घ्यायचा आहे, मग एक लाल घ्यायचा आहे आणि परत हा एक पांढरा मोती घ्यायचा. असे 3 मोती घ्यायचे. उजवीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची अशी. या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि ह्या लाल मोत्यातून उजवीकडून डावीकडे. आता इथे 3 लाल मोती घ्यायचे, 1 2 आणि 3. हे 3 लाल मोती घेतले. आता या लाल मोत्यात डावीकडे तंगूस आहे, त्याच लाल मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. इथे आपलं हे स्वस्तिक पूर्ण होत आहे, पण अजून पूर्ण नाही झालेलं. याच्यातून पण असे आपण थोडंसं हे सुई काढून घेऊ, म्हणजे थोडंसं टाईट होईल. हे जसं झालं तसं हे पण होईल, त्यामुळे असं हे मोत्यातून पास करून घ्यायचं आहे. अशी गाठ मारून घ्यायची.
आणि 2-3 मोत्यातून काढून मगच तंगूस तोडायचा आहे, कारण जिथे गाठ मारू तिथे लगेच तोडला ना तो तर मग उसवण्याची शक्यता असते. चुकून असं ओढाओढी झाली काही असं तर ते तुटण्याची शक्यता असते, म्हणून ते 2-4 मोत्यातून काढायचा आणि मगच ते तंगूस तोडून टाकायचा. अशा प्रकारे हे आपलं सुंदरसं छोटंसं स्वस्तिक तयार झालेलं आहे चैत्रांगण रांगोळीसाठी. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.